राष्ट्रवादी काँग्रेसचं मुंबईमधील नेतृत्व नवाब मलिक यांच्याकडे असेल तर युती करणार नाही अशी परखड आणि स्पष्ट भूमिका आशिष शेलार यांनी घेतली आहे. नवाब मलिक यांच्यावरील आरोपांसंदर्भात भाजप तडजोड करणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. आमची भूमिका वरिष्ठांना सांगितल्याचं सुद्धा शेलारांनी सांगितलंय. त्यामुळे आता मुंबईमध्ये मलिकांमुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार का याकडे लक्ष लागले. आताची महत्त्वाची बातमी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे सर्व पक्ष कसून कामाला लागलेले आहेत.
की नवाब मलिक हे आमचे समर्थनीय उमेदवार असू शकत नाहीत. हा विषय व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर असलेल्या आरोपाचा आहे. हा विषय त्यांच्या पक्षाचं नेतृत्व नवाब मलिक यांच्याकडे असेल तर त्यांच्यावर असलेले आरोप, हसीना पारकर आणि अशा सगळ्या आरोपांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष तडजोड करू शकत नाही. मुंबईमध्ये नवाब मलिक यांच्याकडे नेतृत्व असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे की या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार नवाब मलिक यांच्या नेतृत्वातली नसावी, असू नये, हीच आमची भूमिका आहे.
Zee चोवीस तास.